अमरावती जिल्ह्यातल्या आदिवासी बहुल धारणी तालुक्यात आज नीती आयोगाच्या वतीनं राबवण्यात येत असलेल्या संपूर्णता अभियानाची सुरुवात झाली. शिक्षण, आरोग्य, कृषी, उमेद, पशुसंवर्धन, पाणी, स्वच्छता, भौतिक सुविधा, पायाभूत सुविधा या निर्देशांकाच्या प्रगतीचा आढावा घेत सर्व निर्देशांक नियोजित वेळेत पूर्ण करण्याचं आवाहन गटविकास अधिकारी बाळासाहेब रायबोले यांनी केलं. या अभियानाअंतर्गत येणारे निर्देशांक आणि त्यांचा कृती आराखडा पूर्ण करण्यासाठी विविध विभागाच्या उपस्थित अधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी विद्यार्थ्यांची फेरी काढण्यात आली तसंच उद्दिष्टपूर्तीची शपथ देण्यात आली. त्यानंतर मेळघाटातील माता आणि बालमृत्यू रोखण्यासाठी गर्भवती महिलांमध्ये जनजागृती व्हावी म्हणून आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पथनाट्य सादर केलं.
या 6 इंडिकेटर्सवर आम्हाला काम करायचं आहे. त्याच्यामध्ये ICDS, आरोग्य आणि कृषी या विभागाचे हे इंडिकेटर्स आहेत आणि या इंडिकेटर्सवर आम्ही काम सुरू केलेलं असून येत्या 2 ते 3 महिन्यामध्ये आमचा हा तालुका या आकांक्षितमधून बाहेर पडेल अशी आम्हाला आशा आहे.